जय जवान जय किसान मित्रांनो. तर आपली आता गडबड चालू झालेली आहे रब्बीची. तर यासोबतच आपण बियाणं खरेदी करत असताना आपल्याला कुठल्या प्रकारचं आपण सीड ट्रीटमेंटसाठी औषधी घ्यावी हा सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर तयार झालेला असतो. तर मी एक छोटंसं सुटसुटीत असं आपल्यासाठी बुरशीनाशक प्लस कीटकनाशक असे दोन प्रकारचे औषधं असल्यानं दोन औषधी आपल्यासोबत घेऊन आलेलो आहे. एक आहे पी सी टी चारशे दहा आणि एक वार्डन एक्स्ट्रा. दोन कंपन्यांचे दोन बुरशीनाशक प्लस कीटकनाशक आहे. तर सुरुवातीला आपण बघूया वार्डन. वार्डन हे जे प्रोडक्ट आहे तर यामध्ये तुम्हाला दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं याच्यामध्ये असलेलं आपल्याला हे एक सीड ट्रीटमेंटसाठी औषधी आहे. याच्यामध्ये तुम्ही एका किलोसाठी अडीच ते तीन एम एल औषधी आणि अडीच ते तीन एम एल पाणी असं पर किलोच्या हिशोबाने तुम्ही याची सीड ट्रीटमेंट करू शकता. आणि हे जे आहे समजा दोनशे एम एल, तर दोनशे एम एलची कॉस्टिंग आहे पर एकरसाठी, पर किलोसाठी याची जी कॉस्टिंग आहे दोनशे एम एलची ही आहे साडेसातशे रुपये. असं हे वार्डन आहे. यासोबतच आपण पी सी टी बघूया. पी सी टी जे आहे हे आहे जी एस पी कंपनीचं आणि याच्यामध्ये दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असे दोन तीन घटक असलेलं हे पी सी टी चारशे दहा आहे. आणि याचं पण अडीच ते तीन एम एल एका किलोसाठी औषधी आणि अडीच ते तीन एम एल त्यामध्ये पाणी मिक्स करून बरोबर आपल्याला लेअर तयार करून घ्यायची आपल्या बियाणावरती. आणि याची जी कॉस्टिंग आहे अडीचशे एम एलची ही आहे बाराशे साडे साडेबाराशे ते बाराशे रुपये. म्हणजे दोन्ही हे जे औषधे आहेत यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहे. याच्यामध्ये थोडासा डेंटासू मधला जो एक घटक आहे तो याच्यामध्ये ऍड केलेला आहे आणि याच्यामध्ये थायमिथॉक्झॉम एक कीटकनाशक आहे. दोन्ही पण बुरशीनाशक आणि कीटकनाशक मिळून असं तयार झालेले औषधे आहे. तर नक्की शेतकऱ्यांना या औषधींचा फायदा होईल अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.